श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, उद्यापासून म्हणजेच 18 ऑक्टोबरपासून सुरू होत आहे पितृपक्ष. आणि पितृपक्ष जो आहे पंधरवाडा जो असतो म्हणजे 15 दिवसांचा हा कालावधी असतो आणि वर्षभरामध्ये आपण कधीच पितरांची सेवा करत नाही, पण हा पंधरवाडा जो आहे त्याच्यामध्ये आपण पितरांची सेवा करत असतो. आपल्याला जर कठीण पितृदोष लागलेले असतील किंवा आपल्याला असं वाटत असेल की आपल्याला पितृदोष लागत आहेत आणि याच्यामुळे आपलं खूप नुकसान होत आहे, आपल्या घरामध्ये बरकत येत नाही, पैसा येत नाही आहे, आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत आहेत, आपल्या मुलांना नजर लागत आहे, नजरदोष होत आहे, वारंवार एखादी व्यक्ती दवाखान्यामध्ये जात आहे किंवा मग भांडणं, वादविवाद, आर्थिक परिस्थिती खराब होणं, संतती प्राप्ती घरामध्ये न होणं, जर संतती झालीच तर ती अपंग जन्माला येणं, ही सर्व जी आहे ती पितृ दोषाची लक्षणं आहेत. याच्यामध्ये अजून लग्न न जमणं असेल किंवा मुलं न होणं असेल, या सर्व गोष्टी ज्या आहेत या येतातच. तर या असे जर दोष तुमच्या घरामध्ये असतील किंवा मग अशा जर गोष्टी तुमच्या घरामध्ये घडत असतील, अगदी छोट्यांपासून तर मोठ्यांपर्यंत, तर तुम्ही नक्कीच एक दिवा जो आहे तो एका दिशेला आपल्याला असा एक दिवा लावायचा आहे. या संपूर्ण 15 दिवसांमध्ये आपण जर रोज लावला तर तो दिवा आपल्याला नक्कीच बरकत देईल, आपल्याला नक्कीच या संकटांतून सोडवेल, आपले पितृदोष नक्कीच कमी करण्यासाठी तो दिवा आपल्याला उपयुक्त ठरेल. तर असा नक्की कसला दिवा लावायचा आहे, त्याच्यामध्ये काय काय टाकायचं आहे, कोणत्या दिशेला लावायची आहे, वात कोणत्या दिशेला असायला हवी, ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडत असेल व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर बघा, 18 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर हा 15 दिवसांचा कालावधी आपल्यासाठी फार महत्त्वाचा आहे. याच्यामध्येच आपल्या पितरांचे म्हणजे आपल्या पूर्वजांचे पित्र एक दिवस कधीतरी प्रत्येकाच्या घरी पित्र येतात आणि हे जे आहेत म्हणजे पितृपक्षामध्ये जे आपल्या पितरांसाठी जेवण असतं तर त्या दिवशी आपण आपल्या पितरांसाठी जेवण बनवत असतो. त्याच्यामध्ये भरपूर पदार्थ बनवले जातात आणि पितरांना नैवेद्य किंवा पितरांना घास दाखवला जातो. तर या गोष्टी तर आपण त्या दिवशीसाठी करतोच, पण ज्या तिथी आपल्या पूर्वजांच्या नाहीत, आता बाकीच्या ज्या तिथी आहेत, हा पंधरवाडा जो आहे त्या प्रत्येक दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला जितका जास्तीत जास्त शक्य होईल, म्हणजे 15 दिवस शक्य झालं तर अतिशय उत्तम, पण जर शक्य नाही झालं 10 दिवस, 5 दिवस, जितके दिवस किंवा कधी आठवलं तर लावला, असं जरी तुम्ही लावला तरीसुद्धा त्याचा चांगला परिणाम जो आहे तो तुम्हाला बघायला मिळणार आहे. पितृपक्षामध्ये पितरांची सेवा करणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण पितृदोषाने खूप मोठं नुकसान आपल्या घरामध्ये होत असतं. नोकरीमध्ये अपयश येणं असेल, व्यवसायामध्ये अपयश येणं असेल आणि असे प्रत्येकालाच हे पितृदोष जे आहेत ते जवळजवळ प्रत्येक घरामध्ये लागलेले असतात. आता कुणाचे खूप प्रखर असतात तर कुणाचे अगदी शांत असे पितृदोष लागलेले असतात. मग त्यांची तीव्रता जी आहे ती ती हळूहळू वाढत जाते, त्यांचा त्रास आपल्याला वाढू लागतो. पण हे होऊ नये यासाठी आपण या पितृपक्षामध्ये नक्की आवर्जून हा दिवा जो आहे तो लावायचा आहे. मासिक धर्म असेल महिलांना तर त्या हा दिवा लावू शकत नाही, तर मग यांनी काय करायचं आहे, मासिक धर्म असेल तर पुरुषांनी हा दिवा लावला तरीसुद्धा चालेल. तर आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे, तुम्ही स्टीलचा, कणकेचा, पितळी, तांब्याचा, चांदीचा कोणताही दिवा घेऊ शकता. आता जर कणकेचा दिवा घेणार असाल तर लक्षात घ्या की तो दिवा रोज बनवायचा आहे. रोज दुसऱ्या दिवशी सकाळी गाईला तो नैवेद्य म्हणून खायला घालायचा आहे किंवा दीपदान स्वरूपामध्ये तो आपल्याला भूमी विसर्जित करून द्यायचा आहे. पण कणकेचा नाही केला समजा तुम्ही आहे तेच दिवे जे मातीचा असेल किंवा पितळेचा असेल, आपल्या घरामध्ये जो कोणता असेल तो दिवा घ्यायचा आहे. दिव्याला आपण वात घालायची आहे, 2 वातींची मिळून एक वात करा आणि ही वात त्या दिव्याला घाला. त्याच्यामध्ये दिव्यामध्ये मोहरीचं तेल घाला. मोहरीचं तेल हे अतिशय उत्तम मानलं जातं पितरांचे आशीर्वाद घेण्यासाठी. जर मोहरीचं तेल नसेल, तुम्हाला शक्य झालं तर गाईचं शुद्ध तूप जे आहे ते तुम्ही घालू शकता. एकतर गाईचं शुद्ध तूप घाला, नाहीतर मग मोहरीचं तेल घाला. या दोन्हीपैकी एक गोष्ट घालायची आहे या दिव्यामध्ये. अगदी अर्धा तास चालेल एवढा वेळ जरी तुम्ही हा दिवा चालू ठेवला तरीसुद्धा चालेल. आणि त्याच्यामध्ये थोडेसे काळे तीळ जे आहेत, अगदी चिमूटभर 4-5 काळे तीळ जे आहेत ते त्या दिव्यामध्ये, दिव्यातल्या तेलामध्ये आपल्याला घालायचे आहे. आणि असा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आपल्या घरामध्ये. लक्षात घ्या, घराच्या बाहेर प्रज्वलित नाही करायचा, घरामध्येच प्रज्वलित करायचा आहे. आणि दक्षिण दिशा जी आहे आपल्या घराची, तर दक्षिण दिशेकडे आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. म्हणजे आपल्या घराच्या दक्षिण दिशेला हा दिवा ठेवायचा आहे आणि दिव्याची वाटसुद्धा दक्षिण दिशेलाच असायला हवी. आता जर तुमच्याकडे तशी जागा असेल, तुमची गॅलरी वगैरे जर दक्षिण दिशेला असेल तर तुम्ही बाहेर गॅलरीमध्ये सुद्धा हा दिवा ठेवला तरीसुद्धा चालेल. आणि हा दिवा लावायचा संध्याकाळी कधी, तर बघा 6 वाजल्यापासून, 6 वाजता लावा, 7 वाजता लावा, 8 वाजता लावा, साधारणतः 9 वाजता लावला तरी हरकत नाही. म्हणजे तुम्हाला जितक्या वाजता लावणं शक्य होईल तितक्या वाजता लावा, पण हा दिवा जो आहे तो संध्याकाळच्या वेळीच लावायचा आहे. आपल्या पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी हा दिवा खूप महत्त्वाचा आहे. पितृपक्षामध्ये जे काही आपल्याकडून काही गोष्टी चुकतात तर या चुकलेल्या गोष्टींना क्षमा मिळावी म्हणून, आणि वर्षभरसुद्धा आपण खूप साऱ्या चुका करत असतो आणि त्याच कारणामुळे आपल्याला पितृदोष लागतात. कारण आपण पितरांना कधीच आठवत नाही, पितरांचं कधीच स्मरण करत नाही, पण याच्यामुळे सुद्धा आपल्याला पितृदोष लागत असतात. त्याच्यामुळे हे पितृदोष निघून जावे यासाठी आपण असा जो दिवा आहे तो रोज लावायचा आहे. रोज शक्य नाही झालं, अगोदर सांगितल्याप्रमाणे 10 दिवस, 5 दिवस, किमान जेवढे दिवस शक्य होईल तेवढे दिवस लावा आणि पितरांना प्रार्थना करा की आमच्यावरती नेहमी खुश राहा, संतुष्ट राहा. आमच्याकडून जेवढी सेवा आम्ही करणार आहोत किंवा जेवढी सेवा आमच्याकडून होईल तेवढी सेवा तुम्ही तुमच्या पदरात घ्या आणि आमचे जे काही दोष असतील तर ते काढून टाका किंवा नेहमी संतुष्ट राहा.
त्याचबरोबर आपण अजून काही उपाय जे आहे ते आपल्या घरामध्ये करू शकतो. अगोदरच्या बऱ्याच व्हिडिओंमध्ये मी हे साधे सोपे उपाय सांगितलेले आहेत. त्यापैकीच एक उपाय आहे, सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा एक तांब्याभर पाणी जे आहे ते आपल्या मुख्यद्वाराच्या बाहेर आपल्याला शिंपडायचं आहे. कारण म्हटलं जातं की पितृलोकामध्ये खूप पाण्याची कमतरता असते आणि त्याच्यासाठी आपले पितर जे आहे ते पाण्यासाठी आसुसलेले असतात आणि हेच पाणी जेव्हा आपण पितृपक्षामध्ये आपल्या मुख्यद्वारावरती शिंपडतो तर मुख्यद्वारावरती आपले पितर जे आहे ते बसलेले असतात आणि ते 15 जे दिवस आहे पितृपक्षातले त्या कालावधीमध्ये तर नक्कीच बसलेले असतात. त्याच्यामुळे आपण ही सेवा जी आहे ती नक्की करा. आपल्याकडून खूप मोठी सेवा घडणार आहे जेव्हा आपण त्यांना संतुष्ट करतो, त्यांच्यासाठी पाणी शिंपडतो, ते पाणी पिऊन तृप्त होतात असं सुद्धा म्हटलं जातं. त्याच्यामुळे आपण या गोष्टी ज्या आहेत त्या आवर्जून करा. या गोष्टींमुळे आपल्या घरातील पितृदोष, प्रखर पितृदोष असतील तरीसुद्धा ते पितृदोष हळूहळू कमी होतील. त्याचबरोबर आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आपल्याला पितृसूक्त माहीत आहे, तर हे पितृसूक्त जे आहे ते तुम्ही वाचा. आता बऱ्याच जणांचा असा प्रश्न येईल की आम्हाला जर सूतक असेल तर बघा 15 दिवसांचा पितृपक्ष असतो, त्याच्यामध्ये 10 दिवस जर सूतकामध्ये गेले तर मग आम्ही सेवा काय करू, कसं करू? तर मग असं जर तुमच्या बाबतीत असेल तर तुम्ही हे पितृसूक्त जे आहे त्याचं पठण करू शकता. किंवा मग ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त उद्यापासून जप करा. तुम्ही जेव्हा काही करत असता किंवा कामामध्ये असता तेव्हासुद्धा तुम्ही यूट्यूबला पितृसूक्त जे आहे ते लावून द्या किंवा पितरांच्या काही सेवा असतील तर त्या लावून द्या, त्या ऐकण्याचं काम करा किंवा मग त्या आपल्या घरामध्ये त्यांचा आवाज जो आहे तो येऊ द्या, जेणेकरून आपले पितर जे आहे त्यांना असं वाटतं की आपली सेवा जी आहे ते आपले पुढची पिढी जी आहे ती आपली सेवा करत आहे आणि ते खुश होतात त्या सेवेमुळे आणि त्यांना तृप्त करून घेण्यासाठी किंवा त्यांना आनंदी करण्यासाठी आपल्याला हा जो पंधरवाडा आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. तर त्याच्यामध्ये आपण या सेवा ज्या आहेत त्या नक्की करायच्या आहेत. अजून खूप साऱ्या सेवा आपण करू शकतो, तो मी एक एक करून व्हिडिओज बनवणार आहे. त्यामुळे तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पहिलं सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझे सर्व व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात प्रथम मिळेल. I hope ही माहिती आवडली असेल. आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.